अनेक मालिकांमध्ये अभिनेत्री अनुष्का सरकतेच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहण्यास मिळाली. तर झी मराठीवरील छत्तीस गुणी जोडी या मालिकेतील अनुष्काच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. अनुष्का सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. नुकताच तिने श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील काही खास क्षण एका व्हिडिओतून शेअर केलेत. अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट्स करत अनुष्काचं कौतुक देखील केले. तर अभिनेते अविनाश नारकर यांनी सुद्धा या व्हिडिओवर कमेंट करत अनुष्काचं कौतुक केले. अनुष्काचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.